आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे कामगार कल्याण केंद्र नागपूर इथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नागपूर विभाग दोन हजार पंचवीस सव्वीस त्रेपन्नव्या आंतरविभागीय नाट्यस्पर्धा प्राथमिक फेरी याचा आज उद्घाटन सोहळा आहे आणि या उद्घाटना अ, प्रसंगी अ, रमण सेनाड सर यांनी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं. अ, मी त्यांचं अभिनंदन करतो आणि यानंतर आपण पाहूया जबरी नाटकातील काही घडामोडी. धन्यवाद.
चाय पीती क्या चाय? समोसा खाशील समोसा?
फालतू देशील तर मी खाईल, पण मला मारू नको.
नाही नाही, आम्ही मारत नाही. काय रे पक्या? हम मारते नहीं, हम बहुत अच्छे हैं. हम खाना भी देते हैं. जेवण जेवण.
जेवण.
हाँ, ये देख, ये देख खाना देख, यह पाव है, पोळा भी है, लड्डू भी है. खाएगी तू? खाएगी?
Ajinkya Maharashtra Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अ, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अ, भंडारा आगार येथील कर्मचाऱ्यांतर्फे जबरी हे नाटक अ, विश्वंभर दोडके लिखित आणि दिग्दर्शक म्हणून जे आहेत यांचं काय? सुरेंद्र उके, आपण यांच्याकडून जाणून घेऊया या नाटकाविषयी यांचं काय मनोगत आहे.
सर, गरीब परिस्थितीमुळे लोकांकडे पैसा नसतो आणि त्या गरीब परिस्थितीचा गावातील गुंड प्रवृत्तीचे ज्यांच्याकडे पैसा आहे ती त्या लोकांचा कसा फायदा घेतात आणि त्यांचं कसं शोषण करतात यावर हे जिवंत असं उदाहरण आहे. या नाटकातून आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की काबाड कष्ट करणारी लोकं आणि त्यांचा फायदा घेणारी लोकं अशी दोन प्रकारची लोकं या ठिकाणी आम्ही प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
धन्यवाद सर. तर आपण बघितलं समाजामध्ये ज्या प्रवृत्ती आहे त्याविषयीचं एक जिवंत सादरीकरण अ, या भंडारा आगारातर्फे करण्यात आलेलं आहे. मी सर्व कलावंतांचं, आपलं सर्वांचं आणि निर्मिती प्रमुख निर्मिती प्रमुख कोण आहे?
तनुजा अहिरकर मॅडम.
तनुजा अहिरकर मॅडम यांचं सुद्धा स्वागत करतो. सर्व कलावंतांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद. अ, महारा अ, Ajinkya Maharashtra News Nagpur प्रतिनिधी मधुकर आंबेकर.
मिलिंद रामटेके यांच्या अप्रकाशित कादंबरीवर लिहिल्या गेलेलं जबरी हे नाटक, अ, लेखक आहे शीतल विश्वंभर दोडके. या नाटकाची निर्मिती आहे तनुजा अहिरकर, अ, दिग्दर्शक आहे सुरेंद्र उके, सहदिग्दर्शक अमोल गभणे. अ, सुरेंद्र उके यांनी नथ्थू ठेकेदार यांचा रोल केलेला आहे. संध्या मेश्राम जाईचा रोल, अ, सुखाराम मलगलेवार दगडू, सुरेश हलमारे नकटू, सुरेश शेंडे, मोहीन खान पठाण, राज राज राजेंद्र भुते, पंकज वानखेडे, प्रशांत सहारे, विवेक पांढरकर, अमोल गभणे, मीनाक्षी देटे, त्रिवेणी वाघमारे, दीपलता कडूकर, उमा गाडगे, कोमल मरस मरसकोल्हे, संगीता उके, सुभाष हटवार. या अ, नाटकाला संगीत दिलेलं आहे कमलेश अ, रंगारी यांनी. प्रकाश योजना प्र प्रशांत सहारे, रंगभूषा रामजी श्रीवास अ, श्रीवास, नैपथ्य सुरेश शेंडे आणि वेशभूषा पंकज वानखेडे. अ, Ajinkya Maharashtra News मधुकर आंबेकर, नागपूर प्रतिनिधी मधु आंबेकर.